हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. मी आहे Nirmala Pathade आणि आज आहे पावसाचं वातावरण. पाऊस पडतोय झिमझिम थोडा थोडा आणि झाडं बघा कसे हसतेत, जसे काय हसू राहिले तर इतके छान हसते. तर तर त्याच्यावर पाण्याचं थेंबाचे बिंदू आणि वरचं वातावरण, वाऱ्याची झुळूक, तर आणखीनच ते असे एकदम खुलून असे दिसू राहिलेत. आणि सीताफळीच्या झाडाला तर एवढे सीताफळं लागलेत, बापरे, विचारू नका. तर सकाळ सकाळ शेळ्यांना झाली खायची आठवण, पण एवढ्या सकाळी एवढ्या पावसाचं यांना खायला कोण आणणार हे की नाही. तर त्या बघतात माझ्याकडं, मी तिथं गेले तर त्यांना वाटलं मला आम्हाला काहीतरी खायलाच आणले. पण आता दोघांनी पण सकाळ सकाळ चाऱ्याला जाऊन जमत नाही, तर मला घरातलं आवरावं लागतं. मग हे चारा आणून राहिलेत मालक आणि त्यांचं चाललंय गाया बाहेर घ्यायचं काम. तर मी त्यांना म्हणत होते गाया बाहेर नका घेऊ, चिखल आहे. तर ते म्हणले नाही, एका जागेवर ना गाया भरपूर असं घाण करतात आणि दिवसभर गाया आतमध्ये असल्या ना तर कोबा पण पायाने हे करतात, त्याच्यामुळं मग ते बाहेरच घेतात. तर मी इथं लावलं होतं गुलाबाची झाडाची फांदी आणून, तर ती फुटली की नाही पाहावं म्हणलं, तर छान अशी फुटली आणि चार पाच ठिकाणी तिला कोंब आले होते. पण यांनी काय केलं, कारड तिथं बांधली गाय चरायला, बारकी कारड, तर तिने ते वरचा कोंब मोडून टाकला आणि खालून तर भारी व्यवस्थित कोंब फुटलेला आहे. आणि त्याच्या शेजारी मोगऱ्याची पण फांदी आणली होती, पण ती पण फुटती का नाही काय माहिती असं वाटलं होतं, पण ती पण छान फुटली, <clears throat> मस्त झाली. तर इथं बघा मोगऱ्याच्या झाडाला कोंब फुटलेला बघून मला एवढा आनंद झाला ना की बस, असं म्हणजे आपण स्वतः लावलेलं झाड आणि ते व्यवस्थित आलं ना तर आनंद तर होतोच माणसाला. आणि दारात फुलांचे झाडं असले म्हणजे आणखीनच छान वाटतं. तर इथं आपली जास्वंदी ही तर बऱ्याच वेळा तुम्ही ब्लॉगमध्ये बघितलेली आहे, पण तिला मी ना उन्हाळ्यात सगळं छाटलं होतं, खालून बी छाटली होती आणि वर पण. ती वरती भारी डेरेबाज चालली, पण खालून आहे ना परत एकदा तिचे पानं नवी पालवी फुटलेली ती काढावं लागणार आहे, कारण खाली थोडं गबळ झाल्यासारखं वाटतं. मग खालून जर फ्रेश असली ना तर वरचं डेरेबाजचं इतकं भारी झाड वाटतं ना. मग <clears throat> दारात असलेल्या झाडाचा शो पण वेगळा दिसतो. तर इथं तुळशी माता, तुळशी माता पण आपल्या सकाळ सकाळ पावसाच्या थेंबाने अशा झळक झुळकी वाऱ्याच्या झुळकीने हलत होत्या, तर छान वाटत होत्या. आणि पाठीमागं नारळाचं झाड, नारळाच्या झाडामागं ब झाडापाशी बदामाचं झाड. तर झाडं जे झाडं उपयोगी असते तेच आपण दारात लावतो, पण त्यांनी का होईना झाडाला घराला भरपूर असा शो येतो. तर इथं चालले होते काय म्हणतात ना, हाता आधी हाताला चटके मग जेवण. तर चुलीवरच मी आज ज्वारीच्या गरम गरम भाकरी केल्या होत्या बाहेर.
आणि वातावरणात बाहेर बाहेरच पडवीत चूल मांडून केल्या होत्या, तर ह्या वातावरणात इतकं छान वाटत होतं ना. आणि ह्या कारडीला काही टेन्शन नाही, तिला खायला भेटतं, सकाळ सकाळ दूध प्यायला भेटतं, ती निवांत झोपते, तिचं काही टेन्शन नसतं. त्याच्यामुळं ती हे नाही करीत, आरडाओरड नाही करीत, कारण यांना सकाळ सकाळ खायला टाकलेलं नसतं, तिला खायला ती दूध पिलेली असती. तर दावणीत काहीसुद्धा राहिलेलं नाही आणि त्या मालकाकडे पाहून डोकत्यात, कारण त्यांना माहिती असतं मालक आता चारा आणायलाच गेलेले तर, कारण ते जिकून दिसते ना तिकून त्या तिकडं लक्ष देऊन त्या ओरडत असतात. सकाळ सकाळ मुख्य चित्रावाला पण खूप म्हणजे ज्ञान असतं, जिकडं ते गेलेले असते ना, जिकून ते येणार असते ना, त्यांना माहिती असतं, त्या तिकूनच हे
रुद्राची हृदया
पाणी म्हणतात नका खेळू.
होत्यात. तर इथं आले होते मी चिमुकल्यांकडे, चिमुकल्यांचा चाललाय पाण्यात खेळायचा खेळ.
हाय हा कपडे वाले अयो मम्मी मारी.
तर ऐका त्यांच्याच याच्यात.
हा पूर्वी
तिथं खड्ड ते फुलांच्या झाडाचं होतं काय नाही.
हा ना ते पारिजातक नव्हतं.
हम्म. हृदया
ए आता पूर्वी तुझे कपडे मम्मी मारी होय वरती होय.
<laughs> काय घेऊन आले त्यात खेळ भांडे काय?
हा भांडे.
शीतल गेल्या का? भांडे होय, भांडे तर हृदया.
आई आता कंपनीतला जॉब येऊस तर आता काय घरीच आहे आता. ते अजून कॉल नाही ना आला ते.
हा असं का? गाड्या बिंगड्या खेळतो होय? काय खेळतो? मम खेळतो होय. <laughs> घाण पाणी ते.
ए, हात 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 अयो, अयो. आई, ते कुत्रे मुतलेले होती ना. यो.
शी या मी आलते वरती बघायला वावरात खुरपीता येईन का म्हणून मरणार चिखली.
तू अगोदर तिकडे ये घे.
कुठं
आता ते तुला खुरपायचं तर पाऊस आला.
पडलं पडलं. काय आणलंय तुला आवी काकाने? एवढं पळत चाललं आवी काकाकडे. आवी काका
पैसे द्यायला लागतो मला.
पैसे कोणाचे? त्याच्याकडे पैसे काय? परत द्या.
आव. हा, इकडे.
<laughs> शेंगा इकून ना पायरीवरून तबक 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 कसा आगावी तबक तबक शेंगा आवी काकाला देतोय शेंगा दिल्या हो. हे बघा काय चाललंय मग? मटन शेट शेंगा खायचं काम चाललं काय?
अर्णव आहे ना, अर्णव आज शाळेतच गेला नव्हता.
अय हो.
पाऊस चालू आता म्हणून.
तू कुठे? थांब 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 थांब.
तर हॅलो, हाय, नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. मी आहे Nirmala Pathade आणि आज आपल्याला दिलेली आहे पावसाने सुट्टी. तर वरती जाऊन वावरात जाऊन चक्कर मारून आले, पण पाऊस तर काय उघडा नाही, टिम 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 त्याची चालूच आहे आणि त्याच्यामुळं वावरात गेली, पाठीमागं आले आणि आत्ता करायचा आहे थोडासा आराम. तर गाय खाऊन पिऊन त्यांचा पण आरामाचा टाईम झाला आहे आणि आपल्याला पण थोडा आज आरामच दिलेला आहे या पावसाने. ह्यो आहे ना असं दना दना रप रप येऊन उघडून गेला ना तर माणसाला काहीतरी काम सुधरतं, पण हे तसं पण करीना, नुसतं रात्रभर टीम टीम चालू. हे बघा थेंब पडतेत, तुम्हाला ब्लॉकमध्ये दिसत का नाही ते माहीत नाही, पण थेंब पडू राहिले. तर तर सीताफळीच्या झाडाला बघा मैत्रिणींनो, इतके सीताफळं लागलेत, इतके सीताफळं लागलेत की बस पूर्ण झाड आहे ना, एक एका फांदीला जवळजवळ सात सात आठ आठ सीताफळं लागलेत, इतके लागलेत, पूर्ण झाड लदडून गेले. ओ दरवाजा उघडा आहे का? थांबा एक मिनटं, लवकर राहिले काय? थांबा एक मिनटं, मला मग ते साड्यांनी ठेवायचं. हां, उघडं होतं का? मग तुम्ही इथंच होते ना, मग थांबा मला ते ठेवून द्या. तर मी काय केलं होतं, कामात काम केलं आज. वरती बऱ्याच दिवसाचं जायचं चाललं होतं, कारण साड्या पण पिको फॉलला टाकलेल्या होत्या आणि ड्रेस माझा थोडासा उतारला होता, तर त्याला पण टीप मारायची होती आणि तिच्याकडं ब्लाऊज पण बऱ्याच दिवसाची पडलेले होते, तर ते आणायचे होते. तर मग ते पण कामात काम केलं, येता येता तिथून तिच्याकडून ड्रेसला टिपा मारून आणल्या, त्या साड्या आणि ते आणल्या. पण नेमकं काय आहे ना, इकडच्या घरात अजून आपण कपाट नेलं नाही, कपाट इकडंच आहे, त्याच्यामुळं हे इकडं कपाट ताणून ठेवावं लागतं. कारण कारण काय होतं ना, आपल्या धावपळीच्या जीवनात ते कपडे, नवे कपडे जर इकडं राहिले ना तर ते असेच खराब होते, त्याच्यावर न विनाकामाची धूळ बसती, त्याच्यामुळं मग ते लगेच जिथली तर ठेप्याला गेलेलं गेलं तर बरं म्हणतं, म्हणून मग ते लगेच कपाटात ठेवले. कारण कपाट इकडं आणायचं आहे, पण अजून आपलं थोडंसं काम अधुरं असल्यामुळं कपाट इकडं नाही आणलं. म्हणलं तीनदा तीनदा उचल खाचल करून करून.
त्याचं नाही का काच फीच एखादी फुटली तर मोकर मग ते थोडंसं जरी काही झालं ना वस्तूला तर मग ती वस्तू ठेवूशी वाटत नाही घरात. त्याच्यामुळं मग म्हणलं नकोच उचल खाचल करायला, ते तोवर तिकडंच ठेवू आता. आता होईनच थोड्या दिवसात काम त्याचं पूर्ण, मग आणता येईल. कारण काय होतं तिकडून इकडं आणायला आहे ना माणूस टपकन घेऊन येतो काही कोणते कपडे काही घालायला, पण इकून तिकडं नेऊन ठेवायचे आहे ना, आज ठेवू उद्या ठेवू आज ठेवू उद्या ठेवूच होतं. इकडं काय पटकन ठेवण्यात जात नाही नेऊन. पण आत्ता त्यांनी नेमकं दरवाजा उघडलेला होता, म्हणलं ठेवते लगेच तापत ताप. तर ड्रेस थोडासा उधळला होता आणि त्याला आता ते कसं असतं आहे त्या ड्रेसचं घरी आणले की टिप्पा मारावंच लागतात. आपली मशीन बी नेमकं बंद पडली, त्याच्यामुळं मग त्या मशनीचं काम करावं लागेल, तिला न्यावं लागेल एकदा तीस गावला दवाखान्यात, मग ती बरी होईन. तर सध्या तिच्या मशनीवर बसायला वेळ पण नव्हता, त्याच्यामुळं ती बंद पडली. मग मी तिच्यावर लक्षच नाही दिलं, बाहेरच ब्लाऊज शिवायला टाकले होते, बाहेरच हे केलं, साड्या टिपा मारायला टाकल्या होत्या. तर मग तिच्याकडून ते आत्ता येताना म्हणलं बघू खुरपायता येतं का, खुरपू पण आलं खुरपिता तर नाही तर मग वरती जाता येईन, त्याच्यामुळं हातात ड्रेस पण नेला होता. तर आणले मग ते कपडे बी आणि ठेवलेत आता. तर आज सकाळ धरूनची रुटीन अशी झाली आणि अजून दुपारून होईन. तर दुपारून तर काय ड्युटी असते तुम्हाला तर माहीतच आहे, शेळ्या सोडण्याच्या ऐवजी दुसरी काही ड्युटी नसते दुपारून आपल्याला, तर दुपारून शेळ्या सोडावं लागत्या. तर चला मैत्रिणींनो, हा होता आपला छोटासा ब्लॉग. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.